abhinetri Supriya Pathare यांनी गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात लेकाच्या साथीने महाराजा hotel सुरू केलं होतं. त्यानंतर त्या हॉटेलला अनेक कलाकार मंडळी हजेरी लावू लागले. हॉटेलला खूप चांगला प्रतिसाद मिळत होता, पण काही काळाने या हॉटेलवर अनेक संकटं आली. कधी हॉटेलचा स्टाफ पळून गेला तर कधी लेक मिहीरला इजा झाली. यामुळे hotel दोनदा बंद करावं लागलं. यामुळे सुप्रिया पठारे मोठ्या तोट्यात गेल्या. पुन्हा hotel सुरू करण्यासाठी त्यांनी दुसऱ्याकडून पैसे न मागता स्वतःचे दागिने विकले. लोकमत फिल्मी या एंटरटेनमेंट यूट्यूब चॅनलशी बोलताना अभिनेत्री सुप्रिया पठारे म्हणाल्या, मी यावेळेला सगळे दागिने विकून टाकले, कारण आलेल्या संकटांमधून बाहेर पडणं अशक्य होतं. कोणाकडून पैसे घ्यायचे, मग आपलं सगळं व्यवस्थित करायचं ते ठीक आहे, पण मला अंदाज नव्हता किती महिने असं काढावं लागणार आहे. त्यामुळे ज्याच्याकडून घेतले त्याला किती वेळ तंगवत ठेवायचं हे मला पटलं नाही. मला असं वाटतं स्त्रीधन म्हणतात ते त्याच्यासाठीच असतं. स्त्रीच्या अडचणीसाठी उपयोगात आणलेले ते स्त्रीधन म्हणू. त्यामुळे ते मी उपयोगात आणलं आणि मला त्याचं काहीही वाटत नाही.